आताच्या घड्याची मोठी बातमी समोर येते. अक्षय शिंदेचा मृत्यू अतिरक्तस्रावाने झालाय असं शवविच्छेदन अहवालात उघड करण्यात आलंय. अक्षयच्या डोक्याला गोळी लागल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. अक्षय शिंदेच्या डोक्याला एक गोळी लागल्याचं शवविच्छेदन अहवालातून नमूद करण्यात आलंय. प्राथमिक शवविच्छेदन अहवाल सादर झालाय. मुंब्रा पोलिसांना हा सुपूर्द करण्यात आलाय. 7 तास सुरू शवविच्छेदन होतं. संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओग्राफी करण्यात आली. 5 डॉक्टरच्या पॅनलनं हे शवविच्छेदन केलं. शिंदे कुटुंबाने अक्षयचा मृतदेह नाकारलाय. अक्षय शिंदेच्या शवविच्छेदन अहवालात त्याच्या मृत्यूचं कारण समोर आलंय. अक्षयच्या डोक्याला गोळी लागल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. अति रक्तस्राव झाल्यामुळं त्याचा मृत्यू झाल्याचं अहवालात दिसतंय. अक्षय शिंदेचा मृत्यू अति रक्तस्रावाने झाल्याचं शवविच्छेदन अहवालात उघड झालंय. अक्षयच्या डोक्याला गोळी लागल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. अक्षय शिंदेच्या डोक्याला एक गोळी लागल्याचं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आलंय. प्राथमिक शवविच्छेदन अहवाल मुंब्रा पोलिसांना सुपूर्द करण्यात आलाय. 7 तास शवविच्छेदन सुरू होतं. संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओग्राफीही करण्यात आली आहे. 5 डॉक्टरच्या पॅनलनं शवविच्छेदन केलंय. याबाबतची अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत कुणाल भोईटे, आमचे प्रतिनिधी. कुणाल, याबद्दल अधिकची माहिती.
अदिती, एकंदरीत पाहायचं झालं तर सकाळीच शवविच्छेदनासाठी अक्षय शिंदेचा जो मृतदेह आहे तो जे जे रुग्णालयाकडे पाठवण्यात आला होता. खरं तर पाहायचं झालं तर शवविच्छेदन ठाण्यामध्ये देखील होतं, मात्र अशा प्रकारच्या ज्या काही सेन्सिटिव्ह केस आहेत यांचे जे काही शवविच्छेदन आहेत ते जे जे रुग्णालयांमध्ये होत असतात आणि 5 डॉक्टरांच्या पॅनलने हे संपूर्ण शवविच्छेदन केलेलं आहे.
जी जी
आणि या सगळ्यामध्ये एक माहिती समोर आलेली आहे की अतिरक्तस्राव झाल्यामुळे अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे.
जी
त्याला डोक्यामध्ये गोळी लागली होती आणि या डोक्यामध्ये गोळी लागल्याने प्रचंड रक्तस्राव झाला आणि या रक्तस्रावामुळेच त्याचा मृत्यू झालेला आहे.
जी
आणि हा जो प्राथमिक अहवाल जो आहे तो मुंब्रा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता त्याची जी काही त्याचा मृतदेह आहे कुटुंबीय घ्यायला नकार देत आहेत, मात्र आता पुढे नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल.
आदिती.